S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिलारी घाटाला पर्यायी पारगड- मोर्ले रस्ता कामाला मुहूर्त कधी? काम सुरू न झाल्यास दिवाळीनंतर पुन्हा आंदोलनाचा इशारा. बहुचर्चित किल्ले पारगड ते मोर्ले रस्ता सार्वजनिक बांधकाम व वन विभागाचे नियम व आडमुठ्या धोरणाच्या कचाट्यात अडकला आहे. बांधकाम खात्याने निर्धारित वेळेत काम पूर्ण न केल्यामुळे वन विभागाने पुढील कामास मनाई केली होती. अर्धवट बांधकाम होऊन गेली पाच वर्षे रखडलेल्या या आठ ते नऊ किलोमीटर रस्ता कामासाठी सुमारे पाच कोटी रुपये खर्ची पडले आहेत. वन विभागाने याकामी मुदतवाढ दिल्याने दिवाळीनंतरचा मुहूर्त मिळण्याची शक्यता आहे. काम सुरू करण्यासाठी लागणारे सोपस्कार ऑक्टोबर महिन्यात पूर्ण करून नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात करावी अशी मागणी होत आहे. यात दिरंगाई झाल्यास बांधकाम खात्याच्या विरोधात पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रस्ता संघर्ष समितीचे नेते रघुवीर खंडोजी शेलार पारगड यांनी दिला आहे. चंदगड तालुका, जिल्हा कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर असणारा किल्ले पारगड ते मोर्ले रस्ता व्हावा यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ गेली चाळीस वर्षे संघर्ष करत आहेत. या प्रश्नी परिसरातील सुमारे पंधरा वीस गावातील नागरिकांनी आमरण उपोषणाचा बेमुदत ठिय्या, धरणे, रस्ता रोको अशी तीसपेक्षा अधिक आंदोलने केली आहेत. गेल्या काही वर्षात रघुवीर शेलार, ज्ञानेश्वर चिरमुरे, महादेव गवस, सुजाता मनिरीकर यांचेसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी सातत्याने आंदोलने केली आहेत. पाच वर्षापूर्वी सुमारे पाच कोटी रुपये खर्च करून या रस्त्याचे सपाटीकरण, मार्गावरील मोऱ्या बांधकामे आदी कामे झाली असली तरी रुंदीकरण, गटारे बांधकाम, खडीकरण, डांबरीकरण ही कामे प्रलंबित असतानाच निर्धारित मुदतीत काम पूर्ण न झाल्याच्या कारणास्तव वन विभागाने उर्वरित कामावर बंदी घातली होती. परिणामी झालेला खर्चही वाया जाण्याची भीती होती. दरम्यान ही बंदी उठवून काम पूर्ण करावे यासाठी पुन्हा आंदोलने सुरू झाली. याची दखल घेत सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री दीपक केसरकर, भाजप नेते राजन तेली आदींच्या प्रयत्नातून मुदतवाढ मिळाली असली तरी प्रत्यक्षात काम सुरू होणे गरजेचे आहे. याबाबत रस्ता संघर्ष समितीचा पाठपुरावा सुरू आहे. हा रस्ता झाल्यास तिलारी नगर ते दोडामार्ग या धोकादायक घाट रस्त्याला तो उत्तम पर्याय ठरणार आहे. बेळगाव चंदगड ते पणजी गोवा अंतर सुमारे पंधरा ते वीस किलोमीटरने कमी होणार असून प्रवासातील धोके नव्वद टक्के कमी होतील.
सध्या दोडामार्ग घाटातील तीव्र व धोकादायक वळणावर मोठी वाहने अपघातग्रस्त होऊन किंवा अडकून वारंवार खंडित होणारी वाहतूक व त्यापासून प्रवासी व वाहनधारकांना होणारा मनस्ताप यापासून सुटका होणार आहे. विशेष म्हणजे एप्रिल व मे महिन्यात विविध कारणास्तव दोडामार्ग घाट बंद असताना सिंधुदुर्ग गोव्यात जाणारी व चंदगड बेळगावकडे येणारी वाहने याच मार्गावरून ये जा करत होती. या सर्व बाबींचा विचार करता वन विभागाने सध्या दिलेली मुदत पुन्हा संपण्यापूर्वी बांधकाम विभागाने प्रत्यक्षात कामाला सुरुवात करावी, अशी मागणी करत दिवाळीनंतर आठ दिवसात रस्त्याचे काम सुरू न झाल्यास पुन्हा आमरण उपोषणाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रघुवीर शेलार व हेरे तालुका चंदगड ते घोटगेवाडी तालुका दोडामार्ग परिसरातील वीस गावांचा समावेश असलेल्या पारगड- मोर्ले रस्ता संघर्ष समितीने दिला आहे.